बाल विकास गणेशोत्सव मंडळ शनिवार पेठ सविनय सादर करीत आहोत अति भव्य ऐतिहासिक जिवंत देखावा hirkani. hirkani. राज, नियोजनानं आखलेल्या आराखड्यानुसार raigad हर प्रकारे भक्कम सुरक्षित झालाय बघा. समध्या सोयी साधनांनी परिपूर्ण झालाय. राज, बेलागन बुलंद raigad आपल्या राज्याभिषेकासाठी सुसज्ज आहे. गडाचा दरवाजा सोडून गडावर शत्रू वर किंवा खाली जाईल अशी एक पण जागा शिल्लक नाही. अभेद्य रायगडावरून खाली जाईल ते फक्त कोसळणाऱ्या पावसाचं पाणी आणि वर येईल तो फक्त सह्याद्रीच्या कुशीत घोंगावणारा वारा.
हिरोजी, एवढा भरोसा?
होय महाराज.
भले शाब्बास.
शिवरायांच्या राज्याभिषेकानं सारी रयत आनंदात न्हावून निघाली. राज्याभिषेकाच्या सोहळ्याचा आनंद लुटत असतानाच कोजागिरी पुनवेच्या उत्सवाची तयारी रायगडावर सुरू झाली.
सूर्य अस्ताला जाताच गडावर तोफ धडाडली. गडावरून खाली जाण्यासाठी इशारा झाला. नगारखाना गरजला आणि गडाचा महादरवाजा बंद झाला. पुनवेची तयारी आणि रायगडाचं दिमागदार रूप, मर्दानी खेळ पाहण्यात दंग असलेली हिरा गवळण भानावर आली आणि लेकराच्या आठवणीनं तिनं दरवाजाकडं धाव घेतली.
थांबा हो दादा, दादा थांबा की, हो थांबा, मला खाली जाऊ द्या दादा. अहो मी हिरा गवळण गडाखालच्या वाडीत राहते. दादा दरवाजा उघडा की, मला जाऊ द्या.
आता दरवाजा उघडला जाणार नाही.
पर दादा मला खाली जायलाच हवं. तुम्ही दरवाजा जरा किलकिला करा, मी हवेसारखी निघून जाते.
नाही ताई, आता दरवाजा उघडल तो एकदम सूर्य उगल तवाच. तसा गडाचा नियमच आहे, राजांचा हुकुमच आहे तसा.
अरे अरे काय गडबड आहे रे तिकडं? आणि दरवाजा मोर कोण माऊली हुज्जत घालते रे?
बाबा म्या हिरा गवळण कोजागिरी पुनवासाठी गडावर दूध घेऊन आली होती. अहो लेकराला बाजारात टकूच घेता घेता ये झाला. बाबा जरा दरवाजा उघडा की, मला जाऊ दे की खाली.
नाही पोरी, आता दरवाजा नाही उघडता येणार. तसा राजांचा हुकुमच आहे. दिस मावळ्याला बंद झालेला दरवाजा आता दिस उगवल तवाच उघडल, मग बाहेर स्वतः राजा असलं तरी बी. अगं ह्यो स्वराज्याचा आणि रायगडाचा नियम आहे, तो समध्यांनी पाळलाच पाहिजे, नाहीतर कठोर शासन आहे. तवा पोरी तू धर्मशाळेत रात्र काढ, अगं तिकडं समधी सोय आहे, जा, घाबरू नकोस आणि काय बी काळजी करू नकोस. तू इथं छत्रपती शिवाजी राजांच्या रायगडावर आहेस, निर्धास्त राहा.
ते ठाव आहे मला बाबा, म्या राजाच्या गडावर हाय ती, तिथं माझ्या केसाला बी धक्का लागणार नाही. पर बाबा मला जाऊ दे की. अहो तिकडं माझ्या पोटचा गोळा, माझं तान्याला लेकरू झोपडीत एकडच आहे, भुकेला आहे व. दादा थोडस दरवाजा उघडा की. अहो माझ्या वडीनं त्याचा जीव कासावीस झाला असं. एकदा माफ करा, जाऊ द्यावं मला.
पोरी पोरी तू माझ्या लेकीवाणी आहेस. धर्मशाळेत जा, दोन घास पोटात घाल आणि उजडताच दरवाजा उघडला की तू खाली निघ.
अन्न कुठलं हो? हो बाबा, आता पाण्याचं एक थेंब बी नरड्याखाली जाणार नाही माझ्या लेकराच्या काळजीने. मी तुमच्या पुढे हात जोडते, अगोदर पदर पसरते, पाया पडते, पण मला सोडा बाबा, विनंती करते, दरवाजा उघडा.
नाही पोरी नाही, मला तुझी अडचण कळतीया, पण माझा नाही इलाज आहे. अगं म्या स्वराज्याचा सेवक आहे, असली बेमानी माझ्या हातनं होणार नाही. आई जगदंबा तुझ्या आणि तुझ्या लेकराचा सांभाळ करल. जा पोरी, तू जा आता.
हो ना ना, गडाखाली उतरायला दुसरी कुठली जागा आहे का हो?
तिकडं हाय मावळतीच्या अंगाला, पश्चिम कडा म्हणत्यात त्याला. पण पोरी, हे असलं धाडस करू नकस अग, जीवाला मुकशील बर का फुकाची.
स्वराज्याची राजधानी रायगडाचे रुबाबदार आणि देखणं मनोहरी रूप पाहण्याला पुनवेचा चंद्र आसमंतात अवतरला. कोजागरी पुनवेच्या कार्यक्रमांना रंग चढत होता. अवघा रायगड कार्यक्रमाचा आनंद लुटत होता. आई जगदंबेचा उदो उदो करीत गोंधळ्यांचा संबळ घुमू लागला आणि खुद्द शिवाजी महाराज गोंधळाचा आनंद घेण्यात दंग झाले.
किल्लेदार, लय अजब घडलं. अहो, काल रातच्याला गडाव अडकलेली गवळण आज गडाव कुठंच दिसेना. समदा गड पालता घातला पण कुठंच दिसेना.
हा, अरे काय बोलतोयस?
मुजराज, काल गडावर असली हिरा गवळण खाली बी गेली नाही आणि गडाव बी कुठं दिसेना. पर एक दुधाचा रिकामा हंडा पश्चिम दिशेच्या कडाला पडून आहे.
किल्लेदार, तातडीनं तपास करा. गडाखाली माणसं पाठवा, चौकशी करा, शोध घ्या तिचा. जिथं कुठं असेल तिथून हजर करा तिला. एक माऊली गडावरून नाहीशी होते ही गोष्ट साधी सरळ नाही.
गिराज.
कोण आहे का घरात?
कोण आहे जी? मी आहे ना व. कोण हवंय तुम्हासनी?
तू कालची हिरा गवळणच ना?
होय जी. का, काय झालं जी?
राजांचा हुकूम आहे, तातडीनं गडाव तुला हजर करण्याचा आदेश आहे.
आई जगदंबे, वाचू ग बया मला यातून.
माते, तुझं नाव काय?
म्या रायगडवाडीची हिरा गवळण.
तुला स्वराज्यातील नियम माहीत नाहीत का? आणि तो मोडणाऱ्याशी काय सुलूक केला जातो हे माहीत आहे ना तुला?
होय जी.
तरी पण सूर्यास्तानंतर रायगडावरून खाली उतरण्याचं धाडस केलंस, तू गुन्हा केलाय आणि स्वराज्यात गुन्ह्याला माफी नाही.
होय जी. पोटच्या गोळ्याच्या प्रेमापोटी आणि काळजीनं माझ्याकडून अपराध झालाय. आपण द्याल ती सजा मला मान्य आहे. माझ्या लेकरासाठी मी ती भोगायला तयार आहे महाराज.
तुझी सजा एकच. काल भर रात्री तू जे धाडस केलंस ते आज आमच्यासमोर करून दाखव.
नाही महाराज, नाही. आज माझ्याच्यानं नाही जमायचं. अहो, काल माझ्या पोटचा गोळा झोपडीत एकलाच होता, भुकेला होता. त्याच्या प्रेमापोटी काल धाडस झालं माझ्याकडनं, पण आज नाही व्हायचं. आज ते माझ्यासाठी मोठं संकट आहे हो. काल काल कड्यावरून मला माझ्या पोराचा चेहरा दिसत होता. आज आज त्याच दारी यमराज दिसतोय, माझं मरण दिसतंय. महाराज, महाराज, एकदा माफी असावी.
घाबरू नकोस पोरी, तू आता फक्त हिरा गवळण राहिली नाहीस, तर बेलाग आणि बुलंद अशा रायगडाचा पश्चिम कडा मोठ्या धाडसाने कापून काढणारी या स्वराज्यातील hirkani आहेस, hirkani. तुझ्यासारख्या वाघिणी या स्वराज्यात आहेत तोपर्यंत या हिंदवी स्वराज्याला नरवीरांची कमी कदापि भासणार नाही. या बहादूर माऊलीचा साडी चोळीने सन्मान करून पाठवणी करा आणि ज्या बाळासाठी तिनं हे धाडस केलं त्या लेकराला सोन्याचा वाळा भेट द्या. हिरोजी, या ठिकाणी तातडीने बुरुज बांधायला घ्या आणि तो बुरुज hirkani buruj म्हणून ओळखला जाईल. पुत्रप्रेम आणि मातृत्वाचे प्रतीक म्हणून hirkani buruj इतिहासात अजरामर होईल.